दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन हजार एकवीस बावीस करिता हॉटेल सुलांगण अमरावती येथे जिल्ह्यातील एड्स कर्मचारी यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल देण्यात येणारा पुढाकार सन्मान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ऐच्छिक समुपदेशन व चाचणी केंद्र I C T C ग्रामीण रुग्णालय तिवसा यांनी अमरावती जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकाविला. त्यानिमित्त अफसर पठाण समुपदेशक व संदेश ताकसांडे लॅब टेक्निशियन यांचा डॉक्टर श्यामसुंदर निकम जिल्हा शल्य चिकित्सक अमरावती, डॉक्टर पद्माकर सोमवंशी डायरेक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावती, अजय साखरे जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कार्यालय जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, डॉक्टर रघुनाथ वाडेकर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी अमरावती जिल्ह्यात एड्सवर काम करणाऱ्या सर्व संस्थांचे प्रतिनिधी तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमोद मिसाळ समुपदेशक I C T C, doctor Panjabrao Deshmukh वैद्यकीय महाविद्यालय अमरावती, अमोल मोरे समुपदेशक, सपना ठाकूर लॅब टेक्निशियन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर नरवणे सहाय्यक जिल्हा शल्य चिकित्सक हे होते. व्यासपीठावर प्रकाश शेगोकार पर्यवेक्षक I C T C, doctor Raghunath Wadekar, doctor Prashant Kadpande, doctor Trupti Jawade, Rajendra Sable, Avinash Gaikwad उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.